आयुष्यामध्ये आपण कोणाची संगत करतो याचा परिणाम आपल्या पूर्ण जीवनावर चांगला किंवा वाईट होत असतो. मग ती संगत चांगली आहे की वाईट हे आपल्याला लवकर कळतच नाही, पण ते समजून घेणे अतिशय गरजेचे आहे, कारण संगत जशी असेल तसेच आपण आयुष्यात पुढे जाणार आहोत. जर तुम्ही ज्यांना मित्र म्हणून संबोधता त्यांच्याबद्दल थोडेसे संशयास्पद वाटत असेल तर तुम्हाला काही वाईट मित्रमैत्रिणींची चिन्ह किंवा लक्षणं माहीत असणे आवश्यक आहे, जेणेकरून ते खरोखर चांगले मित्र नाहीत हे दर्शवण्यास मदत होईल. तर या व्हिडिओमध्ये अशीच काही चुकीच्या संगतीची किंवा मित्रांची लक्षणे पाहणार आहोत. ती लक्षणे जर तुमच्या मित्रांपैकी कोणाच्यात असतील तर लगेच त्या मित्रांशी संगत सोडून द्या आणि आयुष्याच्या योग्य मार्गावर चालत राहा. 1. कामापुरते काम ठेवणारे मित्र. आपल्या आजूबाजूला बरीच अशा मित्रमैत्रिणी असतात की त्यांना फक्त आपला स्वार्थच कसा साधून घ्यायचा हेच माहीत असतं आणि अशा लोकांच्या वागणुकीला आपण बळी पडत असतो आणि मूर्ख ठरत असतो. आपले काही मित्र असे असतात की ते फक्त गरजेपुरतेच आपल्याला बोलावतात, आपल्याशी चांगले वागतात. एकदा का गरज भागली की पुन्हा ते त्यांचे खरे रूप दाखवतात. यामुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या स्वार्थी लोकांना म्हणजेच स्वार्थी मित्रमैत्रिणींना ओळखणे अतिशय गरजेचे आहे. कामापुरते काम ठेवणारे मित्र नको, तर रोज थोडा वेळ काढून आपल्यासाठी आपली आठवण काढणारे मित्र असायला हवे. जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा देखील आपल्याला आधार देऊन मदत करणारे मित्र हवेत. वेळ असल्यानंतर कोणीही आपल्याशी बोलायला येईल, पण वेळ नसूनही अगदी थोडा वेळ काढून आपल्याशी जो बोलतो तोच खरा मित्र आपला असतो, हे ओळखायला शिका आणि अशा मित्रमैत्रिणींना आवर्जून जपा. 2. विश्वासघात करणारे मित्र. विश्वासघात एकदा केला की परत विश्वास ठेवणे अतिशय कठीण होते आणि ठेवूच नये, कारण अलीकडच्या काळामध्ये लोक तोंडावर एक बोलतात आणि पाठीमागे एक बोलतात. खरा मित्र शोधणे म्हणजे खूप कठीणच आहे. वाईट मित्रांचे एक लक्षण असे की आपल्या तोंडावर आपले चांगलेच गुण गाणार आणि आपल्या पाठीमागे आपले वाईट गुण गाणार किंवा आपल्याशी एखादा व्यवहार करणार किंवा एखाद्या गोष्टीसाठी प्रॉमिस करणार आणि ते पाळणारच नाहीत. तर अशी लोकं कधीच खास मित्र बनू शकत नाहीत. विश्वासघात करणाऱ्या मित्रांना आयुष्यात कधीही थारा देऊ नका, नाहीतर तुमची स्वतःची फसवणूक स्वतःच करून घ्याल. 3. तुमचे मेसेज अनुत्तरित राहतात. काही मित्र असे देखील असतात की खास मित्र आहे अशी भावना तर दाखवायची, पण कधी फोन करायचा नाही आणि आपण फोन केला तरी तो उचलायचा नाही.
फोन उचलत नाही म्हणून जेव्हा आपण मेसेज पाठवतो तेव्हा त्याला फारसे उत्तरही मिळत नाही. मग कदाचित एका आठवड्यानंतर तुम्हाला माफी मागणारा मेसेज येईल. त्यावेळेला ओळखायचं त्यांनी आपल्याला सॉरी म्हणण्यासाठी का मेसेज केला आहे, कारण त्याला आपल्याकडून कोणती तरी गरज भागवून घ्यायची असते. या प्रकारचे लोक वाईट मित्रच असतात, त्यांना खरोखर तुमची काळजीच नसते. तर अशा मित्रमैत्रिणींना आयुष्यात कधीही ठेवू नका जे फक्त कामापुरते फोन करतील आणि मेसेज करतील. 4. ते नेहमी करत असलेल्या गोष्टींमुळे तुमच्यावरच रागवतात. हे एका वाईट मित्राचेच लक्षण आहे. त्यांचे ते दुटप्पीचे निकष आहेत. ते तुमच्या मेसेजकडे दुर्लक्ष करू शकतात, पण जर तुम्ही काही तासांपेक्षा जास्त वेळ उत्तर दिले नाही तर ते चिडतात. ही खरी मैत्री नाही, त्यांना सोडून द्या. कित्येक वेळेला आपण कामामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे आपण जर मित्राशी नाही बोलू शकलो तर त्यावेळेला त्या मित्रांनी आपल्याला समजावून घेणे गरजेचे असते. पण तुम्ही समजावून सांगून देखील तो मित्र समजावून घेतच नसेल, सतत तुमच्यावर चिडचिड करत असेल, तुमच्यात दोष दाखवत असेल, तर अशा चिडचिड करणाऱ्या मित्राच्या संगतीत कधीही राहू नका. 5. ते तुमच्या ध्येयांना पाठिंबा देत नाहीत. जो व्यक्ती आपल्याला आपल्या ध्येयामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी करण्यासाठी पाठिंबा देत नाही, आपले पाय मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, आपले खच्चीकरण करतात, अशा लोकांशी कधीही मैत्री करू नका. जे लोक तुम्हाला तू हे करू शकत नाहीस, तू हे करू नको, तू हे चुकीचं करत आहेस अशा नकारात्मक गोष्टी सांगतात, त्यांना कधीही सल्ला मागू नका किंवा तुमच्या कोणत्याही पर्सनल गोष्टी सांगू नका, कारण या लोकांना तुम्ही पुढे गेलेले पाहवत नाही, त्यामुळे ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. आता इथे प्रत्येकच व्यक्ती तुम्हाला नकारात्मकच गोष्ट सांगणार नाही. कधी कधी तुम्ही देखील चुकीच्या गोष्टी करत असाल आणि त्यावेळेला तुमचा खरा शुभचिंतक मित्र तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. पण चांगल्या गोष्टी आणि नकारात्मक गोष्टी यामधील फरक जाणता येणे अतिशय गरजेचे आहे. एखाद्या मित्राची वर्तणूक अशी असते की आपल्या चांगल्या गोष्टी सुरू असताना देखील त्यामध्ये आपल्याला वाईटच दाखवून द्यायचं, हे वाईट मित्राचेच लक्षण आहे. आणि जो आपला चांगला मित्र असतो तो आपल्याला आपल्या हातून एखादी चूक जरी झाली तरी ती चूक कशी सुधारावी आणि कसं पुढे जावावं हे शिकवत असेल तर तो खरा मित्र असतो. 6. ते तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलत आहेत. निंदा करणारी लोक आपल्या आयुष्यासाठी आपल्या मानसिक दृष्टीने अतिशय घातक असतात. त्यामुळे निंदा करणारे मित्र जर आयुष्यात असतील तर लगेच अशा मित्रांपासून दूर राहा. जर लोक तुम्हाला सांगत असतील की तुझा मित्र तुझ्या पाठीमागे तुला बोलत आहे, तर तुमचे मित्र खरोखर वाईट आहेत हे स्पष्ट होतं. जर ते तुमच्याशी वाईट वागत असतील तर ते तुमचे मित्र नसतात आणि हे वाईट मित्रांच्या लक्षणांपैकीच एक आहे.
ज्याकडे तुम्ही लक्ष दिले पाहिजे. नक्कीच मित्र तुमच्यावर नाराज होऊ शकतात, पण प्रत्यक्षात तुमच्याबद्दल वाईट बोलणे ही एक वेगळी अधिक हानिकारक गोष्ट आहे. जो मित्र राग आल्यानंतर तोंडावर स्पष्ट बोलतो की मला तुझा राग आला आहे, तो खरा मित्र असतो. जो मित्र राग आल्यानंतर पाठीमागे तुमचे अवगुण सांगत बसतो, तुमची बदनामी करतो, तुमच्यावर वाईट साईट आरोप करतो, तुमची निंदा करतो, तो कधीच खरा मित्र नसतो. त्यामुळे अशा मित्रमैत्रिणींना ओळखा आणि त्यांच्या संगतीत राहू नका, कारण त्यांच्यामुळे तुम्हाला कधीही आनंद, प्रसन्नता मिळणार नाही. उलट त्यांच्यामुळे तुम्हाला खूप जास्त मानसिक त्रास होईल. त्यामुळे निंदा करणाऱ्या मित्रमैत्रिणींचा नाद सोडून द्या. 7. ते तुम्हाला ज्याची काळजी आहे त्याबद्दल वाईटच सांगतील. आपल्याला काही आपल्या कामासंबंधी असो किंवा घरगुती कुटुंबातील सदस्यांबद्दल असो एखादी काळजी असेल तर त्या काळजीबद्दल जो मित्र सहानुभूती दाखवतो, तुम्हाला समजूत घालतो, काळजी करू नको, सर्व व्यवस्थित होईल अशी समजूत घालतो, तो खरा मित्र असतो. वाईट मित्र तर तुम्ही ज्या गोष्टीची काळजी करत आहे त्याबद्दलच जास्त काळजी निर्माण करणाऱ्या नकारात्मक वाक्यांचा वापर करेल. तर अशी आपल्या टेन्शनमध्ये भर घालणारी लोकं आपले कधीच मित्र असू शकत नाहीत. वाईट काळात, संकटामध्ये किंवा आपल्या टेन्शनमध्ये आपल्याला मानसिक आधार देणारे खरे आपले मित्र असतात. ते नाहीत जे आपल्या बाबतीत जे घडत आहे त्याबद्दल सगळं नकारात्मक सांगून जास्तच त्रास देतील. तर तुमच्या आयुष्यात फक्त नकारात्मक बोलणाऱ्या मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्यापासून लांबच राहा. 8. ते तुम्हाला मजा करण्यापासून रोखतात. जर ते फक्त नकारात्मकतेने भरलेले असतील तर ते तुम्हाला मजा करण्यापासून रोखतील. अशा प्रकारचे लोक असेच काम करतात. अतिखर्च करणे किंवा उधळामादळ करणे किंवा सतत मौज मजा करणे चुकीचेच आहे, पण आयुष्य आनंदी जगण्यासाठी, टेन्शन फ्री राहण्यासाठी कधीतरी मजेत जगणे गरजेचे आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर मजा करण्यासाठी त्यांच्यासोबत जातात तेव्हा तेव्हा ते भयानक रूप धारण करतात, सगळी मजा बर्बाद करतात.
आणि
आनंदात भर घालणाऱ्या मित्रमैत्रिणी आपल्या आयुष्यामध्ये निर्माण करा, ते नाही की जे सतत नकारात्मकच विचार करतील.
9.
त्यांचे नाट्य नेहमीच तुमच्या आयुष्यात शिरते.
जरी
तुम्हाला त्यांच्या इतर मित्रांच्या गटाशी काहीही संबंध नसला तरी तुम्ही त्यांच्या नाटकात अडकता. जेव्हा एखादी व्यक्ती तुमचे आयुष्य चांगले करण्याऐवजी वाईट बनवते आणि त्यात आणखी हानिकारक गोष्टी जोडते तेव्हा तो चांगला मित्र कधीच नसतो. 10. तुम्हाला असे वाटते की तुमचे खरोखर मित्र नाही. जरी तुमच्याकडे असे लोक असतील तरी ज्यांना तुम्ही मित्र म्हणवता तरीही तुम्हाला खरोखर मैत्री आहे असं वाटतच नाही, त्याच्याशी भावना जोडल्याच जात नाहीत. जर तुम्हाला अशा लोकांभोवती असतानाही एकटे वाटत असेल, मन प्रसन्न होत नसेल किंवा आनंद वाटत नसेल तर ते कसे तुमचे खरे मित्र होऊ शकतील? नाही. ज्या मित्रांची मनं जुळतात, ज्या मित्रांना सोबत वेळ घालवण्यास मजा वाटते, तेच खरे मित्र असतात. आणि जो मित्र खरा असतो तो कधीही तुम्हाला एकटेपणाची भावना येऊच देणार नाही. 11. तुमच्या निवडीबद्दल तुम्हाला दोषी वाटते. तुम्हाला मनापासून वाटत असेल की माझा मित्र बनवण्यामध्ये माझी निवड चुकली आहे. तुम्ही त्या मित्राशी मनमोकळेपणे बोलू शकत नाही किंवा एखादी मदत मागू शकत नाही आणि तुमच्या वागण्यातून असे दिसत असेल आणि हे तुमचे वागणे, तुमची भावना तुमच्या समोरच्या मित्राला समजतच नसेल तर तो तुमचा खरा मित्र नाही, तर तुमची खरंच निवड चुकलेली असू शकते. जी मित्रमैत्रिणी आपल्या मनातील भावना ओळखतात, आपण थोडं जरी शांत राहिलो तर शांतते पाठीमागचे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, ते खरे मित्र असतात. ज्या व्यक्तीसोबत आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही त्या व्यक्ती आपल्या कधीच खास मित्रमैत्रिणी बनू शकत नाहीत. 12. जेव्हा तुम्ही अस्वस्थ असता तेव्हा ते तुम्हाला बरे वाटत नाहीत. ज्या वेळेला आपले मन उदास असते, निराश असते, आपण कोणत्या तरी संकटात असतो, अशाच वेळेला हे मित्र तर असतात की आपल्याला साथ देतात, आधार देतात, मानसिक समाधान देतात. पण जी मित्रमैत्रिणी आपल्याला अस्वस्थ पाहूनही, आपल्याला निराश पाहूनही आपली चौकशी करत नाहीत, आपल्याला विचारत नाहीत, ते कसे खरे मित्र असू शकतात? ज्या वेळेला तुम्ही खूप अस्वस्थ असता, मन निराश असते आणि ज्या मित्राशी बोलून तुमचे मन हलके होते, तुमचे अस्वस्थ निराश मन प्रसन्न होते, तो मित्र तुमचा खरा असतो. खरा मित्र आणि खोटा मित्र यातील ओळख पटणे खूप सोपे आहे. जेव्हा तुम्ही नाराज असता तेव्हा मित्र तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करत नाहीत तर त्यांचा काय फायदा आहे? जर ते फक्त असभ्य टिप्पण्या करत असतील किंवा तुम्ही किती चुकीचे आहात हे सांगत असतील तर नवीन मित्र नक्की मिळवा. 13. तुमच्या समस्या त्यांना महत्त्वाच्या नाहीत. जर तुम्ही एखाद्या संकटातून जात असाल पण तुमच्या मित्रांना काळजीच नसेल तर तुम्हाला मित्र नाहीत. असे लोक आहेत जे स्वतः फक्त तुमचे मित्र म्हणवतात. बहुधा ते खूप स्वार्थी लोक असतात. त्यांना तुमच्या समस्यांची पर्वा नाही, पण त्यांना जेव्हा एखादी समस्या येते तेव्हा ते तुम्ही तिथेच राहावे अशी अपेक्षा करतात. अशा प्रकारचे मित्र सोडून द्या आणि चांगले मित्र शोधा. 14. त्यांना जग त्यांच्या भोवती फिरावे असे वाटते. आपल्या आयुष्यात बरेच अहंकार असणारे किंवा कोणत्याही पदाचा, पैशाचा गर्व करणारे मित्र असतात, तर ते तुमचे कधीच सच्चे मित्र बनू शकत नाही. तुम्ही काहीही म्हणा पण ते जग फक्त त्यांच्यासाठीच वळवतील. त्यांना गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणेच व्हाव्यात आणि परिस्थिती त्यांच्या परिस्थितीनुसारच घडावी असेच वाटत असते. ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला भेटणारे सर्वात स्वार्थी, आत्मकेंद्रित, अहंकारी लोक आहेत. अहंकारी, गर्विष्ठ लोक कधीच कोणाचा चांगला मित्र होणार नाहीत. त्यामुळे त्यांचा नाद सोडा आणि चांगले मित्र बनवा. 15. त्यांना दोष मिळण्याचा अधिकार आहे. हक्क म्हणजे तुम्हाला असे वाटते की तुम्ही सर्व काही पात्र आहात.
जरी तुम्ही नसलात तरीही. स्वार्थी लोक हक्काचा अर्थ ओळखतात, कारण त्यांना वाटते की त्यांच्याकडे असलेले सर्व काही ते पात्र असल्यामुळेच आहे. जर ते तुमच्याकडून काही मागतील किंवा तुम्हाला काही उपकार करायचे असतील तर त्यांना कदाचित ते मिळण्यास पात्र वाटेल. 16. ते कधीही असुरक्षितता दाखवत नाहीत. काहीही झाले तरी तुम्ही स्वार्थी व्यक्तीवर त्यांची असुरक्षितता किंवा पारदर्शकता दाखवण्यासाठी विश्वास ठेवू शकत नाही. ते गृहीत धरतात की तुम्ही ते त्यांच्या विरुद्ध वापराल, म्हणून ते नेहमीच त्यांचे पत्ते त्यांच्या छातीजवळ धरतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असुरक्षिततेचा अर्थ असा आहे की तुम्ही त्यांच्यावर अधिकार गाजवाल, जो स्वार्थी व्यक्तीच्या सर्वात मोठ्या भीतींपैकी एक आहे. जरी त्यांचे जीवन त्यावर अवलंबून असले तरी ते त्यांच्या भावना प्रकट करण्यापेक्षा त्या दाबून टाकण्यास प्राधान्य देतात.